मुखेड तालुक्यातील मौजा जिरगा इथं गेल्या 5 वर्षापासून बाजगिरे कुटुंबामध्ये बाळूमामा यांची सेवा नित्यनेमानं अव्याहतपणे चालू होती. पण बाजगिरे कुटुंबाचा आपल्या गावामध्ये स्वतंत्र बाळूमामाचं मंदिर असावं आणि त्या ठिकाणीच मामाचा नित्यनियम व्हावा असा मानस होता. या दृष्टीनं हे कुटुंब गेल्या 2 वर्षापासून प्रयत्नशील होतं. त्याला खऱ्या अर्थानं मूर्त स्वरूप प्राप्त होताना दिसून येत आहे.
वाल्मिक चौकात स्वतंत्र जागा घेऊन दिनांक 23 मार्च रोजी मंदिराचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी सद्गुरू नराश्याम महाराज येवतीकर यांनी आपल्या आशीर्वादात बोलताना सांगितले की संत बाळूमामांचे मंदिर या परिसरात होणे म्हणजेच या परिसरातील दुःखी लोकांचा त्या ठिकाणी उद्धार होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी महाराजांनी सांगितले की संत बाळूमामांच्या सहवासात राहिल्याने निश्चितच सुखप्राप्ती होईल आणि संत सेवेनेच ईश्वर प्राप्ती शक्य असल्याचे प्रतिपादन महाराजांनी आपल्या आशीर्वादामध्ये व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी गावातील सर्व पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, माळी पाटील, पोलीस पाटील, रोजगार सेवक, संगणक परिचालक, माजी तंटामुक्ती अध्यक्ष आणि परिसरातून आलेले मांजराचे सरपंच श्रीनिवास नाईक तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हनुमंत पाटील यांनी केले तर आभार आनंद राठोड यांनी मानले. NTV news Marathi, Nanded.